नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. शहरातील विविध शाळांसाठी दिलेल्या pmpml बसमध्ये महिला सुरक्षा रक्षक नेमण्यासाठी महापालिकेकडे निधीच उपलब्ध नसल्याचं महापालिकेनेच पत्राद्वारे PMPMLला कळवलंय. त्यामुळे मुलींच्या सुरक्षेबाबत महापालिका उदासीन असल्याचं समोर आलंय. महापालिकेच्या शिक्षण विभागाच्या अखत्यारीत शहरात सुमारे 280 शाळा आहेत. या शाळांमध्ये विद्यानिकेतन आणि क्रीडा निकेतन शाळांमध्ये प्रवेश असलेल्या मुलींसाठी शिक्षण विभागाकडून pmpml bus उपलब्ध करून दिल्या जातात. या बस मोफत असतात आणि त्याचा खर्च महापालिकेकडून केला जातो. बदलापूर येथील शालेय प्रकरणानंतर राज्याच्या परिवहन विभागाचे प्रत्येक शालेय वाहतूक करणाऱ्या वाहनांमध्ये महिला मदतनीस ठेवणं बंधनकारक केलंय. त्यानुसार pmpml प्रशासनाने विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या बसमध्ये महिला सुरक्षा रक्षक नेमण्याचे पत्र महापालिकेच्या शिक्षण विभागास दिलं होतं. त्यानंतर शिक्षण विभागाने सुरक्षा विभागास महिला सुरक्षा नेमण्यासंदर्भात कळवलं होतं. मात्र सुरक्षा विभागाने निधी अभावी शक्य नसल्याचं कळवलंय. शहरात अनावश्यक कामांसाठी कोट्यवधी रुपयांची उधळपट्टी करणारे महापालिका प्रशासन केवळ 3 महिन्यांसाठी 50 महिला सुरक्षा रक्षक नेमण्यासाठी निधी नसल्याचं कारण पुढे करताय. त्यामुळे महिलांच्या सुरक्षेबाबत महापालिका प्रशासनाची असलेली उदासीनता पुन्हा एकदा समोर आली आहे. आता स्वारगेट येथील घटनेमुळे पुन्हा महिला व मुलींच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आलाय. या पार्श्वभूमीवर महापालिकेने pmpml बसमध्ये 300 महिला सुरक्षा रक्षक नेमण्याचं जाहीर केलंय. यासाठी 225 ते 26 या आर्थिक वर्षाच्या अंदाजपत्रकात स्वतंत्र तरतूद करण्यात येणार असल्याची माहिती महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज BP यांनी दिली आहे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.